नमस्कार मित्रांनो, सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि सोबत असलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा आणि मिळवा मुंबई फास्ट न्यूज चॅनलच्या सर्व अपडेट्स. महाराष्ट्राच्या 52व्या वार्षिक संत समागमाची सुरुवात शुक्रवार 25 तारखेपासून होत आहे. या समागमात संत निरंकारी मिशनचे लाखो भक्तगण सहभागी होणार असून हा संत समागम निरंकारी सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या उपस्थितीत आयोजित करण्यात आलेला आहे. हा समागम मिशनच्या पूर्वीच्या प्रमुख माता सविंदर हरदेवजी महाराज यांच्या जीवनातून प्रेरणा घेण्यासाठी समर्पित आहे. माता सविंदर एक दिव्य प्रवास हे समागमाचे बोधवाक्य ठेवलेले आहे. मुंबईच्या बाहेरून येणाऱ्या भाविक भक्तगणांना संबंधित रेल्वे स्थानके व विमानतळ येथून समागम स्थळावर घेऊन येण्यासाठी तसेच परतीच्या प्रवासासाठी संबंधित स्थानकावर समागम कमिटीने मोफत बसेसची व्यवस्था केली असून समागमाला येणाऱ्या सर्व भाविक भक्तगणांना महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच समागम परिसरामध्ये 4 कॅन्टीन चालविण्यात येणार आहेत. तसेच या समागमात निरंकारी प्रदर्शनी, बाल प्रदर्शनी देखील प्रमुख हिस्सा असणार आहे, अशी माहिती संत निरंकारी समागम कमिटीने पत्रकार परिषद घेऊन दिली.
महाराष्ट्राचा 52वा वार्षिक निरंकारी संत समागम 25, 26 आणि 27 जानेवारी म्हणजे परवापासून, शुक्रवारपासून या विशाल मैदानावर, ज्याला सिडको ग्राउंड म्हटलं जातं, जे खारघरच्या सेक्टर 29मध्ये स्थित आहे, त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. आणि ह्या समागमाचं वैशिष्ट्य म्हणजे संत निरंकारी मिशनच्या नवोदित किंवा वर्तमान सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या पावन सानिध्यामध्ये हा पहिलाच संत समागम आहे. आणि या संत समागमासाठी विशाल अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे. जवळपास 1 लाख लोक एकत्रित बसून सत्संगाचा आणि सद्गुरू माताजींच्या प्रवचनाचा आनंद घेऊ शकतील असा विशाल सत्संग मंडप या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. अनेक अनेक कार्यालये उभारण्यात आलेली आहेत. त्यामध्ये समागम कमिटीचं कार्यालय आहे, प्रेस पब्लिसिटी आहे, प्रकाशन विभागाचे स्टॉल आहेत, ज्या ठिकाणी निरंकारी मिशनचं प्रकाशन अगदी माफक आणि स्वस्त दरामध्ये प्राप्त होतं. त्याचप्रमाणे पाण्याची व्यवस्था, लाईटची व्यवस्था आणि सुरक्षा व्यवस्था फायर ब्रिगेड व्यवस्था, ही सगळी व्यवस्था संबंधित शासकीय यंत्रणांशी संपर्क साधून त्यांच्या सहयोगानं या ठिकाणी करण्यात आलेली आहे. मुंबईच्या बाहेरून येणारे जे भाविक भक्तगण आहेत त्यांच्या राहण्याची व्यवस्था या समागम स्थळावरच करण्यात आलेली आहे. त्यांच्यासाठी वेगळे तंबू, टेंट्स बांधण्यात आलेले आहेत. त्या ठिकाणी स्वच्छतागृह आणि आवश्यक ज्या सुविधा आहेत त्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे संत समागमामध्ये सहभागी होणाऱ्या सर्व भाविक भक्तगणांसाठी, सर्व जे कोणीही प्रभुप्रेमी सज्जन जे कोणी नवीन जरी असतील सर्वांसाठी लंगरची, म्हणजेच मराठीमध्ये त्याला महाप्रसाद म्हटलं जातं, त्याची 24 तास व्यवस्था या मैदानांवर उपलब्ध आहे. त्याशिवाय 4 कॅन्टीन आहेत, त्या ठिकाणी अत्यंत माफक दरामध्ये, स्वस्त दरामध्ये खाद्यपदार्थ, चहा, कॉफी आणि शीतपेय, त्याचप्रमाणे बिसलरी मिनरल वॉटर याची पण व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे.